नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, सांगली बाणूरगड येथे. अ, आज इथं बहिर्जी नाईक यांच्यामध्ये लाखो रामोशी बांधव अ, आज अ, विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. तर आपण प्रत्यक्षात इथलं अ, कार्यक्रम देखील पाहणार आहोत युवा संवादच्या माध्यमातून. संवादमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्या तरुणांचं. आणि तुम्ही काय युवा संवादमध्ये सांगाल की आज अ, बहिर्जी नाईक म्हणजे जे शिवाजी महाराजांच्या खात्याचे अ, हेर खात्याचे प्रमुख होते, त्यांच्याबद्दल तुम्ही काय माहिती सांगाल? अ, युवा संवादची काय माहिती सांगाल?
बहिर्जी नाईक म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांनी रयतेसाठी स्थापन केलेल्या स्वराज्याचे एक कणा होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आजपर्यंत त्यांच्या आयुष्यात जेवढ्या मोहिमा पूर्ण केल्या त्या मोहिमा पूर्ण करताना एक बाह्य लढाई आणि दुसरी आंतर लढाई असे दोन प्रकार असायचे. म्हणजे काय, कुठलीही मोहीम पूर्ण करण्यासाठी त्याचे दोन टप्पे असायचे. एक रणांगणातली लढाई आणि ती रणांगणातली लढाई पूर्ण करण्यासाठी गुप्तहेर खातं जे काम करायचं त्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख म्हणून बहिर्जी नाईकांनी काम केलेलं आहे. म्हणजे आज जसं संरक्षण खात्यात सर्वात मोठी पोस्ट असते, आपण आपण म्हणतो ज्यांना डी I G police क्षेत्रात ज्या मोठ्या पोस्ट असतात, त्यावेळी गुप्तहेर खात्याचे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं स्वराज्याचा प्रसार झालेला होता त्या पूर्ण स्वराज्याचं गुप्तहेर खातं बहिर्जी नाईक यांच्यासारखा माणूस सांभाळत होता. ही काही सामान्य गोष्ट नव्हती. आणि आज आपण इथं एकत्र जमलो, खरंच आम्हा सर्व तरुणांचं आणि तमाम रामोशी समाजाचं हे भाग्य आहे की आम्ही त्यांच्या रक्तमांसाच्या समाजाचे एक भाग आहोत.
यांचे आपण मानवंदना ठिकाणी देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्र, मला सांगा सांगूशी वाटतंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी रामोशी समाजालाच का बरोबर घेतलं? ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या सवंगड्यांबरोबर जंगलामध्ये सफर करत होते आणि त्यावेळेस दुश्मन कसे ओळखायचे, त्यावेळेस शिवा शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी विचारलं सवंगड्यांना की तुम्ही कशा पद्धतीने कोण कोण सांगणार, तर त्याच्यामध्ये प्रत्येक जणांनी सांगितलं की पक्ष्यांचा आवाज काढून आपण त्या ठिकाणी एकमेकांना हे करू. तर त्या ठिकाणी एक कार्य त्यांच्या ज्या सवंगड्यांनी हे सांगितलं की आपण मोराचा आवाज महाराज या ठिकाणी काढू, परंतु त्याच वेळेस बहिर्जी नायकाने त्या महाराजांना सांगितलं की महाराज, या ऋतूमध्ये मोर ओरडत नाही. आणि त्या क्षणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात गोष्ट आली की बहिर्जी नाईक हे अतिशय हुशार आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली. मित्र, गुप्तहेर खात्याची जबाबदारी त्यावेळेस रामोशी समाजाकडे आली आणि बहिर्जी नाईकांना त्या ठिकाणी खूप मोठं स्थान, रामोशी समाजाला शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्थान मिळालं. परंतु आत्ताची स्थिती काय आहे तुम्ही लक्षात घ्या. आज या बाणूरगडावर वर यायचं म्हणलं तर रस्ता रस्ता नाही. महाराष्ट्रामध्ये रामोशी समाजाला बहिर्जी नाईकांचं समाधीस्थळ फक्त फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियाच्या माध्यमातूनच पाहायला मिळतंय. तर या ठिकाणचा विकास होणं अतिशय गरजेचं आहे.
त्या मागणीमध्ये सुद्धा आपण जी मागणी आपले हे मागणी पूर्ण झाल्यानंतर सरकारने आपल्याला एक वर्षामध्ये सांगितलं होतं की एक वर्षात आपण तुम्हाला आरक्षणाचं जे काय होतं ते सांगतो. खऱ्या अर्थानं एक वर्ष झालं आणि मध्यंतराच्या काळामध्ये मराठी समाज असेल, धनगर समाज असेल, मोमेडन समाज असेल, हा सर्व समाज रोडवर आला आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांची बाईट पाहिली, मी शिवसैनिक आपले उद्धव ठाकरेंची बाईट पाहिली, अनेक नेत्यांची बाईट पाहिली, जाणकारांची बाईट पाहिली आणि त्याच्यामध्ये माझ्या लक्षात आलं की रामोशी समाजाचा कुठे विचार केलेला नाही. खऱ्या अर्थानं आपण जी चळवळ उभी केली मित्रांनो, आपण डायरेक्ट निर्णय घेतला, आमची मिटिंग झाली आणि निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक तालुक्यामध्ये निवेदन द्यायचं. मित्रांनो, मागल्या वर्षी आपण जे निवेदन देत होतो त्या टायमिंगला एक दहा पंधरा लोक त्या ठिकाणी निवेदन द्यायला जायचे, पण आता हजारोच्या संख्येने आपले समाज बांधव बाहेर निघतात आणि त्या ठिकाणी निवेदन देण्याकरता जातात. खऱ्या अर्थानं रामोशी समाज जागा झालेला आहे. रामोशी समाजाला कळालेला आहे की आपली जात काय आहे. खऱ्या अर्थानं रामोशी आणि बेडर समाज याची जात मित्रांनो, याच्या इतकी जात मोठी कोणती महाराष्ट्रात नाहीये. खऱ्या अर्थानं क्रांतिकारक म्हणलं जातं, खऱ्या अर्थानं धाडसी म्हणलं जातं, खऱ्या अर्थानं इमानदार म्हणलं जातं आणि ती जात म्हणजे रामोशी समाजाची आहे.
आणि शर्ट बी ओढून ओढून फाडलाय मध्ये. बहुतेक आमच्या नेत्यानं तिथं जवळच बसून कांबाट काढलंय. तर आजच्या आपल्या या बहिर्जी नाईकांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या सांगली जिल्ह्याचे संग्रामभाऊ देशमुख, जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपा, त्याच्यानंतर ब्रह्मानंद पडळकर, सभापती सांगली जिल्हा परिषद भाजपा, आपल्या समाजाचे आणि बहिर्जी नाईकाचे वंशज माननीय दादाराम जाधव, तसेच आपल्या उमाजी नाईकांचे वंशज रमणांना खोमणे, तसेच आपल्या या कार्यक्रमासाठी.